रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सदा नाम घोष करू हरिकथा, सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत सो. असो आयशा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत सो. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोने दुपाप पुण्य अंगा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत सो. समचरण सरोजं सांद्र नीलांबुधावं, जगणनिहित पाणिं मंडनं मंडनानां, तरुण तुलसीमाला कंधरं कैंजनेत्रं, सदयदवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा
करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन।
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या।
त्यांच्या कृपेने कदेचा विचारो,
कृपादाने कथेचा विचारो,
त्यांच्या कृपेने कदेचा विचारो,
कृपादाने कथेचा विचारो।
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका।
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. संपाद्य ज्ञानैंच विधाय भक्तिं, विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं, नमामि जोगं शिरसा गुरुंतं. सेवे लागी सेवक झालो,
लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो।
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
तुमच्या लागलो चरणा,
लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो. सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा.
सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, या सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. सदा नाम घोष करू हरिकथा, सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलतसो.
ज्यांचं ज्यांचं नाव पुकारलं जाईल त्यांनी या ठिकाणी लवकर यायचं आहे, हार घालायचा आपणाला. आदरणीय बाबूराव सुग्रीव मेढेमने या लवकर सर्वांनी. आदरणीय चंद्रकांत गुंडप्पा पोतुले, आदरणीय पिराजी सुग्रीव मेढेमने, आदरणीय निळकंठ नरसिंग मेढेमने, मारुती बालाजी मेढेमने, आदरणीय अशोक गणपती मेढेमने, आदरणीय सुरेश गणपती मेढेमने, आदरणीय सचिन तुकाराम दासरे, आदरणीय दत्तू शिरपती मेढेमने, आदरणीय धनराज शंकर मेढेमने या सर्वांनी.
भजन करा मंडळी, भजन करा.
आदरणीय पंढरी गुंडप्पा मेढेमने, आदरणीय व्यंकट गुंडप्पा मेढेमने, आदरणीय गोविंद व्यंकट मोहिने, गोविंद व्यंकट मोहिने.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुल्लतसो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त कीर्तन रूपे सेवेकरिता निवडलेला अभंग देहू येथील सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि आम्ही आमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्तीसाठी कोणती साधना केली या साधनेचा परिचय देऊन त्या साधनेतून काय फलाची निष्पत्ती झाली याचा विचार महाराज या अभंगातून मांडतात. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा भावार्थ अत्यंत गोड अशा स्वरूपाचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून आपण कोणती साधना केली आणि त्या साधनेच्या बळावर काय काय फळाची आपल्याला प्राप्ती झालेली आहे, काय लाभ झालेला आहे, हे तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये आम्ही साधना कोणती केली तर सदा नाम घोष करू हरिकथा, आणि त्याची फळप्राप्ती काय तर तेने चित्ता, तेने सदा चित्ता समाधान, त्याच्यामुळे समाधान प्राप्त झालेलं आहे. आणि हे सर्व काळ समाधान प्राप्त झालेले आहे, थोड्या काळासाठी नाही. आम्ही आमच्या जीवनामध्ये संतांची संगती केली, संतांचं सानिध्य प्राप्त करून त्या सानिध्यामधून, त्या मार्गदर्शनामधून कोणती साधनं ही या कराल कलिकालामध्ये योग्य अशा स्वरूपाची आहे याचा विचार करून आणि मग नामरूपी साधना, कथारूपी साधनेचा अंगीकार करून आम्ही त्याचा आमच्या जीवनामध्ये तो साधनाचा क्रम चालू दिला आणि त्या साधनाच्या क्रमामधून काय प्राप्त झालं तर तेने सदा चित्ता समाधान. आता कशी स्थिती आहे तर सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुल्लतसो. आता जी मोक्ष स्वरूपाची, अभय स्वरूपाची जी अवस्था आहे तीही या साधनामुळेच प्राप्त झाली.
साधन पहिल्या कडव्यात सांगून दुसऱ्या कडव्यामध्ये सगळ्या काय सांगितलेलं आहे, फल सांगितलेलं आहे, लाभ सांगितलेला आहे. तेने चित्ता समाधान आणि सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत असो. आनंदाने आम्ही निर्भयतेनं काय करतोय, डुलतोय. आता हीच अवस्था आहे का? नाही, तर याच्याही पलीकडची अवस्था होत आहे, ती म्हणजे असो ऐशा कोठे आठवची नाही, देहीच विधेयी भोगुदशा. आम्हाला आमच्या देहाचा आठव राहिलेला नाही, आठव नाही, जाणीव नाही, नेणीव सुद्धा नाही. कोणत्याही प्रकारची स्थिती आम्हाला आता या संसारातील कोणत्याही प्रकारची स्थिती आमच्या ठिकाणी नाही, परमार्थ स्थिती आमच्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि असो ऐशा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगुदशा. देहात आहोत पण देहात असून नसल्यासारखे आहोत. आणि ती जी परमात्म स्वरूपाचा आनंद आहे त्याचा उपभोग आम्ही या काळात करतोय. आणि या जगाच्या संबंधाने जे पाप पुण्य आहे ते आम्हाला कोणत्याही प्रकारे त्याचा लाग त्याच्या ठिकाणी लागत नाही, कोणताही स्पर्श होत नाही. पाप पुण्यरूपी विटाळ आम्हाला स्पर्श करत नाही. शेवटच्या चरणात सांगतात आम्ही कसे झालेलो आहोत, तर अग्निरूप झालेलो आहोत. अग्नीमध्ये कोणत्याही प्रकारे कोणतीही वस्तू टाकली तर ती शिल्लक राहत नाही. अग्नी त्याला अग्निरूप करतो. तसे आम्ही ज्ञानरूप अग्नी झालेलो आहोत. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोने दी पाप पुण्य अंगा, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुल्ल तसो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
अभंगावर काहीसं विवेचन करण्यापूर्वी ज्या निमित्ताने आपण या ठिकाणी एवढ्या थंडीमध्ये सुद्धा मोठ्या आनंदाने आलेला आहात, आपल्या या श्री क्षेत्र फुलदरवाडी, मौजे फुलदरवाडी, तालुका बसव कल्याण, जिल्हा बिदर अशा या आपल्या चांगल्या गावामध्ये, धार्मिक आध्यात्मिक पार्श्वभूमी असणाऱ्या गावामध्ये गेली बारा वर्षापासून म्हणजे एक तप आपण भगवंताची नाम साधना करत आहात. खरं तर आपल्याला सर्वांना एकदा धन्यवाद दिले पाहिजे.
ही नामसाधना बारा वर्षापर्यंत आपण नेलेली आहे. एक तप आपण भगवंताची आराधना या ठिकाणी करत आहात. मारुतीरायाचं गोड प्रांगण आहे. मारुतीरायाच्या सन्मुख हा हरिभक्तीचा सोहळा आपण उपभोगत आहात. ही आपल्यासाठी एक पर्वणी आहे, एक आनंद आहे. माणसं ह्या काळामध्ये, ह्या वेळेमध्ये घरात जेवण करून झोपलेले असतात, कारण की हा थंडीचा काळ आहे. आता कोणाला वाचते माहित नाही, पण थंडी आहे आणि या थंडीमध्येही तुम्ही उपस्थित आहात. तुम्हाला चांगली आवड आहे आणि ही आवड ज्यांच्यामुळे लागली आणि हा बारा वर्षापर्यंत तुम्ही हा सप्ताह एवढ्या आनंदात नेलेला आहे, एक तप तुम्ही पूर्ण केलेला आहे, ज्यांच्या अनुग्रहाने ते केलेलं आहे, असे स्वानंद सुखणेवासी गुरुवर्य सद्गुरू परमपूज्य उज्ज्वलानंद स्वामी बाबा महाराज, बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आपण सर्व आहात. या गावाला बाबाचा स्पर्श आहे. या गावाच्या संबंधाने त्यांच्या अंतःकरणामध्ये जी भक्तीची, भावाची, ज्ञानाची लहर होती ती तुमच्यापर्यंत त्यांनी काय केलेली आहे, संक्रमित केलेली आहे. आणि त्या संक्रमणाने तुम्ही युक्त आहात, भगवत भक्तीमध्ये आनंद घेत आहात. विठ्ठल विठ्ठल. आज या ठिकाणी या बाबांच्या गावामध्ये, सद्गुरू महाराजांच्या गावामध्ये सेवा करण्याचा योग माता भगिनी चांगल्या संख्येमध्ये उपस्थित आहेत. पुरुष वर्गही जो आता कीर्तनातून दिसेनासा झालेला आहे <laughs> तो प्रामुख्याने उपस्थित आहेत. तरुण आणावं लागतं धरून <laughs> असा हा तरुण वर्ग सुद्धा खाली बसून कीर्तन ऐकतोय. हा, बाबांनी आपल्यावर काय उपकार केलेले आहे हे शब्दात मला काही व्यक्त करता येणं शक्य नाही. आणि म्हणून परमार्थ प्रेमी अशी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत. आवाला आहे शैक्षणिक क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील, राजकारणातील सगळी मंडळी या मंडपामध्ये एकत्र आलेली आहे. आणि आपला सगळा भाव विसरून मोठा लहान थोर हा सगळा भाव हा सगळा भाव विसरलेले आहेत. आणि आमच्या वारकरी संप्रदायाचं हेच तर काय आहे, हेच तर काय करायचं आहे, वारकरी संप्रदायाला घडवायचं आहे. सर्व लोक ह्या ठिकाणी एकत्र आले पाहिजे. त्यांच्यामध्ये कोणी धनाने कमी असेल, कोणी धनाने अधिक असेल, हा भाव नाही. आणि म्हणून ही सगळी किमया महाराजांची आहे. सद्गुरू महाराजांच्या पदस्पर्शाने हा संपूर्ण बिदर असेल, उमरगा असेल, धाराशिव, चार पाच जिल्ह्यामध्ये महाराजांचं मोठं काम आहे. महाराजांचं नाव आम्ही देहूमध्ये ऐकलं होतं, आळंदीमध्ये ऐकलं होतं. मोठे सप्ताह महाराजांनी घडून आणले, मोठा भक्तीचा मेळा, पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे.
करा जय जयकार.
हा? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, आम्ही वैकुंठवासी आलो याची
याच ए आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाचे.
कारणाचे आम्ही वैकुंठ वाचे आलो याच कारणाचे.
हे बोलिले जरूचे सत भावे वरताया, सत भावे वरताया, झाडू संताचे मार्ग आणि राणी भरलं जग.
हा
झाडू संताचे मार्ग अरे राणी भरलं जग.
ए बोलिले जे ऋषी सात भावे वरताय, सात भावे वरताय, आज दादाचे मार्गे आड राणी भरले जगे, झाड संताचे मार्गे आज राणी भरले जग.
आम्ही
कुंठवासी आलो याचे कारणासी.
आलो या ए बोलिले जे रोजे सात भावे वरताया.
वा,
आम्ही वैकुंठवाचे आलो याच कारणाचे, ए बोलिले जे ऋषी सात भावे वरताया.
आम्ही वैकुंठ
आम्ही वैकुंठवासी
ए मी वैकुंठ वाचे
आलो याचे कारणाचे.
ए याची कारणाचे,
हे बोलिले जे रुचे सात भावे वरताया. आम्ही
वाचे
आडराणी भरल जग.
जय
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.